नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला देवकते.
सर, तुम्ही सतरा तारखेला वातावरण सांगितलं होतं पावसाचं.
हा, या अठरा आणि एकोणीस जूनला होईल म्हणून.
मी हां, आणि सतरा तारखेला बऱ्याच भागामध्ये पाऊस झाला किंवा आभाळ हे आलतं.
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता एकोणीस तारखेचं कसं राहील वातावरण?
नक्कीच सतरा जूनला जे बखाडी स्वरूप होतं त्या दिवशी जो अंदाज दिला होता आणि बऱ्याचशा माध्यमांना त्या रेकॉर्डिंग्स देखील आपण दिल्या होत्या, त्या पद्धतीने अठरा जून पासून वातावरण हे सक्रिय झाले.
हं. हं.
एकोणीस जूनला तर सकाळपासून काही भागांमध्ये तर काही ठिकाणी दुपारनंतर पावसाच्या सरी चांगल्या कोसळणार आहेत.
हं.
एक समाधान आणि दिलासा देणारा हा पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना हा आधार असणार आहे. बऱ्याच भागांमध्ये मध्यम ते चांगला पेरणीयोग्य पाऊस असणार आहे, तर बऱ्याच ठिकाणी स्प्रिंकलर सारखा पाऊस हा होणार आहे. एकंदरीत ज्या पावसाची अपेक्षा शेतकऱ्यांना होती, नकोही होता मोठा आणि नकोही होता मुसळधार किंवा दमदार पावसाची जी शक्यता आपल्याला वर्तवली होती त्या पद्धतीने वातावरण हे सक्रिय झाले. तर आज एकोणीस जूनला देखील अशाच पावसाची व्याप्ती मोठी राहणार आहे.
हं.
आता याच्यामध्ये जिल्हे बघा कोणते येत आहेत. सकाळपासनं जाफराबाद, भोकरदन, जालन्याच्या सर्व तालुक्यांना सरी मागणं सरी सुरू होतील आणि छत्रपती संभाजीनगर देखील सेम टू सेम कंडिशन आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकसह संततधारेची हजेरी लावणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगरचा शेतकरी देखील आज सुखावणार आहे, पाऊस इथेही वाढणार आहे. बीड जिल्ह्यासाठी देखील आजची तारीख महत्वाची आणि चांगली ठरणार आहे. कोकण किनारपट्टीला तर नेहमीच पाऊस होतोय, पण सांगली सोलापूरच्या काही भागांना थोडं थांबवलं होतं पावसाने, तेही आज सक्रिय होणार आहे.
हं.
त्यानंतर बीड जिल्ह्याबरोबरच लातूरची ही परिस्थिती चांगली सुधारणार आहे. माजलगाव पट्ट्यासह केस धारूसह पाऊस आज होणार आहे. उर्वरित भागांना शिरूर अंतरपालला देखील हा पाऊस होणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना देखील आजचा पाऊस होणार आहे. तुमच्या भागात ते वातावरण सक्रिय देखील झालं असेल.
हं.
आणि विशेष म्हणजे नांदेड जिल्हा हा सर्वाधिक पावसाचा कमी, तर काही भागांना अधिक पाऊस देखील होताच, पण यांना देखील आज संध्याकाळपर्यंत धीर धरावाचा आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी सकाळपासून काही ठिकाणी तर संध्याकाळी काही ठिकाणी ते पाऊस होणार आहे.
हं.
वाशिम, मालेगाव परिसर, हिंगोली जिल्हा, यवतमाळची परिस्थिती आज एकोणीस तारखेला कोणत्याही क्षणी सुधारेल. आणि एकंदरीत चित्र जर पाहिलं तर चंद्रपूर सारख्या ठिकाणी देखील आजचा पाऊस हा जबरदस्त होऊन जाईल. पेरण्या केलेल्या शेतकऱ्यांना हा आधार देण्यासाठी आहे. ज्यांना कोणाला नवीन पेरण्या करायच्या असतील त्यांच्यासाठी आपण ही शाश्वती देत नाहीये, कारण की हा जो पाऊस आहे हा पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्वाचा आहे.
हं. हां, हां.
आणि आजचा जी कंडिशन आहे ती नागपूर, वर्धा, अमरावती जिल्ह्यांनाही समाधानकारक होणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा भागांमध्ये छत्तीस पैकी छत्तीस जिल्ह्यांनाही आजचा पाऊस हा समाधानकारक आणि स्प्रिंकलर किंवा त्यापेक्षाही जी अपेक्षा आपल्याला होती की इतकाही मोठा नको आणि बरा पाहिजे, तर ही अपेक्षा पूर्ण होईल. यातही काही शेतकरी सुटले जातील, तर यांनी काळजी करू करायची नाहीये, कारण की या आठवड्यामध्ये रिमझिम मध्यम चांगल्या पावसाचे संकेत हे पुढील आठवडाभर आहे. हे वातावरण उद्याच्या वीस जूनला थोडंफार कमी झालेलं पाहायला मिळेल.
हं, हं.
परत बावीस तेवीसला ऍक्टिव्हिटी वाढेल आणि हा जो वाऱ्याचा जोर आहे याच्यामध्ये थोडा आज एकोणीस जूनला तीव्रता कमी होईल, पण वारे तेवीस तारखेपर्यंत कंटिन्यू आहे. खंड किंवा बखाड या काळामध्ये नाहीये.
हं.
ज्यावेळेस बकाड आपण सांगितली होती तीस मे पासून बारा जून पर्यंत, दहा जून पर्यंत ही बकाड पडलेली होती आणि नंतर ही बकाड जी आहे ही आता एवढी मोठी आता राहणार नाहीये. पण याच्यामध्ये पावसाचा जोर जो आहे तो मान्सूनच्या पद्धतीने बरसणार आहे.
हं.
त्यामुळे मुसळधार पावसाची अपेक्षा सर्वांनी ठेवायची नाहीये, कारण की वातावरणाचा जो जोर आहे, गरमीची लेवल जी पाहता, निंबटोटे ढगांची निर्मिती पाहता, ऐंशी मायक्रॉन ढगांच्या बाष्पकणांची जाडी पाहता हा पाऊस अशाच प्रकारे बरसतोय, पण तो आपल्या पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे.
हं.
आणि जे काही भाग आहेत पूर्व विदर्भातले यांना मोठा पाऊस अपेक्षित आहे, तर हा मोठा पाऊस यांना पुढील महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात होऊन जाईल. पण त्यातही सगळ्यांनाच वळणं भरतील किंवा सगळ्यांच्याच विहिरीला पाणी येईल अशी कंडिशन नाही, कारण की मान्सूनच्या काळामध्ये विहिरीला पाणी येणं हे शक्य राहत नाही. तो अवकाळीच पाऊस जो आपण बघितलाय बारा तेराला आणि मागच्या मे महिन्यामध्ये, हा पाऊस मेघगर्जनेसह विजा पडण्याचं प्रमाण या काळामध्ये नसतं आणि ते देखील पाहायला मिळणार नाही.
हं.
तर एकंदरीत कंडिशन अशी आहे, त्यामुळे कुठलाही बुलढाणा असो, कुठलाही जिल्हा असो, यांनी आता चिंता करायचं कारण नाही. वातावरण हे थंड राहणार आहे. जेवढं ओलं आपल्या जमिनीत आहे हे टिकून राहील यासाठी हे थंड राहील. गरमीची उष्णतेची लेवल मात्र खालावली जाईल आणि विशेष म्हणजे सूर्यदर्शन फारसं या महिन्यामध्ये पाहायला मिळणार नाही.
हं.
हम्म, अशा प्रकारचं एक सगळं शेड्यूल आहे.
ध
शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आहे.
हो, हो सर. धन्यवाद सर शेतकऱ्याला एवढी माहिती दिल्याबद्दल.
हम्म. नक्कीच, धन्यवाद.